नमस्कार, मी सौ सोनाली जगताप, मुंबईहून. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री नागुलवारकर सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष काव्य सादरीकरण स्पर्धेकरता माझी बालकविता आपणापुढे सादर करणार आहे. चला तर मग ऐकूया. माझ्या बालकाव्याचे शीर्षक आहे उलटा पाऊस. आहे की नाही मजेशीर? तर ऐका मग. उलटा पाऊस पडला असता, अहो उलटा पाऊस पडला असता किती मजा आली असती. साऱ्या चांदण्या भिजल्या असत्या, चांदोबाने छत्री घेतली असती. साऱ्या चांदण्या भिजल्या असत्या, चांदोबाने छत्री घेतली असती. सूर्याने कान पकडले असते, सूर्याने कान पकडले असते, उठा बशा काढल्या असत्या. कधीच चटके देणार नाही, कधीच चटके देणार नाही, लाड्या गोड्या लावल्या असत्या. उलटा पाऊस पडताना तळे ढगात साचले असते. उलटा पाऊस पडताना तळे ढगात साचले असते. वाऱ्याने खोड्या करून, वाऱ्याने खोड्या करून भांडण त्यांच्यात लावले असते. लाल परीच्या घरामध्ये, लाल परीच्या घरामध्ये चांदोबा बरोबर गेले असते. लाल परीच्या घरामध्ये चांदोबा बरोबर गेले असते. उंच उंच आकाशात उडून खूप खूप हसले असते. उंच उंच आकाशात उडून खूप खूप हसले असते. इंद्रधनुष्याच्या कमानीत घर माझे बांधले असते. इंद्रधनुच्या कमानीत घर माझे बांधले असते. रोज रोज आईस्क्रीम खायला फक्त चांदोबालाच बोलवले असते. है की नाही मजा? रोज रोज आईस्क्रीम खायला फक्त चांदोबालाच बोलवले असते. धन्यवाद. आपल्याला ही कविता कशी वाटली सांगा तर बरं. आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं का, आणि कॉमेंट नक्की करा. मनस्पर्शीच्या यूट्यूब यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कराल ना मग? Thank you. धन्यवाद.